मुंबईच्या गाड्या सकाळ सकाळी साधारणतः सात सहा सात सात आठ सात आठ नंतर तर सगळे आता मुंबईकर यायला चालू झालेत यात्रेचे करायला. ए कुठनं आला सर? हो बघा किती ट्रॅव्हल्सची तर काय गणती नाही. जे मित्र लोक आलेत बघा, रंगराव भाई, बरीच लोक यायला लागलेत, गाड्या बघितल्या असतील. गावाकडे आल्यावर आनंद वेगळाच असतोय. काय काय रंगराव भाई? हा नो गीता.
No, thank you, Radha.
हा हा
We had some, but just a little in the
गावचं वातावरण बितावरण सगळे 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 मग घरपोच हार सेवा चालू आहे बघा.
एकदम. कधी आलायसा?
असं आहे का कुठे? यात्रेचा यात्रेचा पहिलाच दिवस आहे आरळ्याचा.
बनशंकरी घोडावली बनशंकरी देवीचा नवरात्र उत्सव शेवटचा दिवस, त्या दिवशी देवीचा उत्सव साजरा केला जातो. आरळी नगरीतील ब्राह्मण समाज हा मोठ्या उत्साहानं आनंदानं हा उत्सव साजरा करतात.
महादेवाचं मंदिर कमीत कमी पन्नास वर्ष जुना असेल, पन्नास वर्ष. देवताची तयारी पूर्ण झालेली आहे, सर्व तयार झाले. बंधुराजा आहेत, बंधुराजांचे चिरंजीव तीन आहेत ना?
पावला नाही म्हणा.
काय बोलतात
विश्वनाथ दादा, आता पुढची कशी प्रोसेस असणार आहे? म्हणजे देव आता
घोडावली देवीचं मूळ ठिकाणी बाजूला आहे. बाजूला एक वर्ष आडानं आपण देव आणायला जातो.
अंबाबाईच्या नावानं, अंबाबाईच्या नावानं. यात्रेचा पहिला दिवस, संध्याकाळी पालखी निघते. इथं काय करायचंय, काय प्रथा आहे? सुप्रभात मित्रांनो, हे आमच्या गावचं सकाळ सकाळचं वातावरण तुम्हाला दाखवतो. हे आता माझे मित्र शंकर भाऊ मुंबईला असताना आम्ही एकत्र भरपूर दिवस काढलेत मानपूरमध्ये. शंकरदादा, किती वाजले? टाईम आहे का?
वाजले सात.
दाखवा बरं जरा टाईम.
सात वाजले.
बघा, सात वाजताचं हे वातावरण आहे. काय धुका आहे बघा. ही अशी गावाकडे बघा कशी मजा असते, एकदम जबरदस्त नजारा दाखवतो तुम्हाला मी फिरून. जरा शॉर्ट्स काढायचे आपल्याला छोटा इन्स्टाला टाकायला. तर सकाळी सात वाजताचं हे वातावरण आहे. आपल्याकडं पर्यटन स्थळ एक नंबर आहे, ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. ह्या भागात सात वाजता ही अवस्था आहे, तर तुम्हाला सकाळ सकाळी किती मजा येत असेल बघा. तुम्ही महाबळेश्वर किंवा आणि कुठे कुठं लांब जातात त्याच्यापेक्षा जबरदस्त एरिया आहे. तुम्हाला फिरून दाखवतो पुढं, अजून लक्षात येईल.
मुंबईच्या गाड्या सकाळ सकाळी साधारणतः सात सहा सात सात आठ सात आठ नंतर येतात. आम्ही पण कधी काळी मुंबईवरून आलेलो आहे. वातावरण वेगळं असतं. मुंबईकर आले की गावाकडची माणसं न्यायला येतात, बाबा आला. आता तर काय टेन्शन नाही, वाडीच्या लोकांच्याकडे प्रत्येकाकडे गाड्या आहेत. पहिली गाडी नसायची, काय नसायची, लोक न्यायला यायची. स्टँडचा भाग आहे बघा एकदम जबरदस्त. मुंबईच्या एवढ्या ट्रॅव्हल्स आहेत ना, कमीत कमी दहा बारा ट्रॅव्हल्स असतील. तर सगळे आता मुंबईकर यायला चालू झालेत यात्रेचे करायला. ए कुठनं आला सर? सांगली तर कुठनं आला? कुठनं आलास? मुंबईत आला? मुंबईला यायचं आता. हे बघा किती ट्रॅव्हल्सची तर काय गणती नाही. रुचिका हे वातावरण आहे सकाळ सकाळचं एकदम जबरदस्त. जे मित्र लोक आलेत बघा, रंगराव भाई, बरीच लोक यायला लागलेत, गाड्या बघितल्या असतील तुम्ही. गावाकडे आल्यावर आनंद वेगळाच असतोय. काय काय रंगराव भाई? हा <laughs> सगळीजण बरं पहिलं बटर बिटर घेऊन यायचे.
मस्त मस्त.
अजून एक कार्यकर्ता आलाय आमचा बरं काय, मला दाखव त्याची पण कहाणी सांगेन तुम्हाला. हे बघा, हे प्रकाश भाई आहेत. हा no no Geeta.
No, thank you, Radha.
हा हा
We had some just a little while ago.
हे आम्हाला एकदा हे शिकवलेली होती सरांनी, इंग्लिश कमी येत होतं याला, तर त्यानं ते बरोबर तेवढंच पाठ केलेलं होतं. आजही त्याला विचारलं की ते तेवढंच सांगितलं जातं. ते गावच्या अशा बऱ्याच गमत्या जमत्या. सकाळचं वातावरण आहे, सकाळी मुंबईवरून आले की लोक आपापल्या घरी जायचं, काय करायचं. सकाळचं थोडं तुम्हाला वातावरण दाखवलं. तर नक्की इथं पर्यटन स्थळ म्हणून एक नंबर आहे. या भागात रूम्स वगैरे बऱ्याच आहेत, तुम्हाला दाखवतो. राहायला यायला एक नंबर आहे. या भागात नक्की या राहायला. आमचं गाव आहे म्हणून असं सांगत नाही, त्या क्वालिटीचं आहे. कारण मी एवढं फिरलोय, ह्या भागचं असं वातावरण तुम्हाला कधी बघायला भेटणार. ते तीस मिनिटाची ही कंडिशन आहे. जबरदस्त नजारा. चॅनल आमचं
चॅनल म्हणजे त्यात दिसायला पाहिजे सगळं गावच्या यात्रेचं, देवाचं, याचं सगळ्या बाबतीत सगळं एकदम.
गावचं वातावरण बितावरण सगळं सगळं सगळंच.
कधी आलायसा?
आलोय की कालच.
होय.
हो, काल रात्री आलोय.
हा, काय चाललंय? बरं चाललंय का?
चालले चालले एक नंबर.
हा, कुठं आता इकडं कराडाकडे आहे का कडे?
मग घरपोच हार सेवा चालू आहे बघा. असं आहे का कुठे? दादा काय नाव तुमचं? होय दादा, नाव काय?
हा, गजानन सावंत.
गजानन. कोल्हापूरवरनं म्हणजे इकडं व्यवसायासाठी. बघितलं का, कोल्हापूरकर आहे ते व्यवसायासाठी इकडं आलेले आहेत. व्यवसाय करायचा कसा बघा. हा, चांगली गोष्ट आहे. घरपोच सेवा द्यायची चालू आहे. लोकांनी इकडे तिकडे जायचंच नाही. छान आहे बरं का
यात्रेनिमित्त.
यात्रेनिमित्त.
यात्रेचा यात्रेचा पहिलाच दिवस आहे आरळ्याचा. काय पूजा होते, काय होते मंदिरात, आपण पुजाऱ्याकडून जाणून घेऊया. अ सुजय, आता यात्रा भरायला आता जस्ट सुरुवात झालेली आहे. काय पुढचं काय तुम्हाला आता यात्रेचा पहिल्या दिवसाचं काय विचारूया आपण. यात्रेचा पहिला दिवस तर सर्व माहिती जाणून घेणार आहे की यात्रेचा पहिल्या दिवसाची कशी सुरुवात होते, काय पूजा आहे आणि पुढं कशी पालखी जाते. तर आपल्याला एक भाग एक आणि भाग दोन आपण म्हणतो, यात्रेचा पहिला दिवस आणि यात्रेचा दुसरा दिवस. येथील पुजारी आपली जी मनोकामना आहे, आपलं जे नवस आहे त्यासाठी देवीला सांगितलं जातं आणि नक्कीच अंबामाता ते पूर्ण करते. आपले पुजारी संदीप गुरव तर ते सांगतील तुम्हाला की सुरुवात कशी होते आपल्या यात्रेची आणि कोणत्या कोणत्या देवी आहेत. आणि पहिली देवी काळम्मा, आणि हे गोडावली, नंतर निनाई देवी. तर संदीप दादा, काय आपली कशी सुरुवात होते आपल्या यात्रेची?
नमस्कार.
हा, यात्रेची म्हणजे पहिला दिवस कशी सुरुवात होते आपल्या, म्हणजे ही यात्रा सुरुवात कशी?
बनशंकरी घोडावली बनशंकरी देवीचं नवरात्र उत्सव शेवटचा दिवस, त्या दिवशी देवीचा उत्सव साजरा केला जातो.
बरोबर.
बरेच महाराष्ट्रातील बरेच भक्त देवीच्या मनोकामना पूर्ण होत्यात, त्या पद्धतीनं जागृत देवस्थान असल्यामुळे प्रत्येक भक्त ही आरळा नगरीची बारा वाड्या बारा गाव बारा भक्तजण इकडे तिकडे लोक येतात, तर त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात. त्या पद्धतीनं ज्या भक्तांनी ज्या मनोकामना पूर्ण झाल्या या प्रभावाचं आज हे केलेलं आहे. तसंच कोण ख खण नारळ ओटी साडी वगैरे आपल्या देवाच्या मनोकामना ओटी भरून आनंदानं हा उत्सव साजरा केला जातो. त्या पद्धतीनंच आज संध्याकाळी पालखी उत्सव होणार आहे. प्रत्येक देवाच्या मंदिरासमोर पालखी जाणार सोनावड्याची, त्याच्यानंतर दोन देवाच्या काट्या येतात. सोनवड्याचा ज्योतिबाच्या देवी देवाची पालखी वाजत गाजत आणली जाते. परत चरणमधून निनाई देवीची काठी वाजत आणली जाते. परत मनोरंजन म्हणून आपल्या चौकामध्ये मनोरंजन कार्यक्रम साजरा केला जातो. त्या पद्धतीनं पालखी उत्सव फिरत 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 देव आपल्या शिकारीला जातो. त्या पद्धतीनं ही पालखी उत्सव साजरा होतो. आरळी नगरीतील ब्राह्मण समाज हा मोठ्या उत्साहानं आनंदानं हा उत्सव साजरा करतात. बनशंकरीचं नवरात्र नवरात्र करतात नऊ दिवसाचं. त्या पद्धतीनं देवीला बावन्न भाज्यांचा बावन्न पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. त्या पद्धतीनं उत्सव आता प्रत्येक घरात चालू आहे. प्रत्येकाच्या मनोकामना पूर्ण करतेत असा ब्राह्मण समाजाच्या ह्याच्यामुळे तर या देवीचा उत्सव थाटामाटात चालू आहे.
तर नेहमीप्रमाणे प्रसादाचं दुकान आहे. इथून दुकान लागतात ना निलेश, कधी लागणार दुकानं काय अजून दुपारपर्यंत? पहिलाच दिवस आहे ना. ही मंदिर परिसर आहे हा जवळचा. इथं दुसऱ्या दिवशी, आता उद्याचा दुसरा दिवस तुम्हाला दाखवतो, पूर्ण फुल गर्दी असते. आता हा पूर्ण पेठेचा भाग आहे खालीपर्यंत. आता ही सुरुवात झालेली आहे, आज पहिला दिवस आहे. हा आपला निलेश भाई आहे.
आमची तिसरी पिढी आम्ही करत आहोत.
हे तिसरी पिढीचा धंदा आहे. तर निलेश भाईंना आम्ही खूप दिवसापासून, म्हणजे लहानपणीचा मित्रच आहे माझा, तरी तीस चाळीस वर्ष झाले असतील. तीस चाळीस वर्षापासून हाच व्यवसाय आहे. महादेवाचं मंदिर कमीत कमी पन्नास वर्ष जुनं असेल, पन्नास वर्ष. मला आठवते त्यावेळेपासून, त्याच्या अगोदरपासून, म्हणजे पन्नास साठ वर्ष जास्त म्हणलं तरी चालेल. जय शिवशंभो. ते पण खूप आठवणी म्हणून तो एक भाग तुम्हाला दाखवला. जास्त वेळ घेणार नाही, जे महत्व महत्वाचं आहे गावातलं तेही दाखवणार तुम्हाला. निवदाची तयारी पूर्ण झालेली आहे, सर्व तयार झाल्यात. हे घर आहे आमचं, किचन. निवदात काय काय हे सगळं पोळ्या बिळ्या केल्या ते सगळ्या पोळ्या, पूर्णावरणाचा नैवेद्य. आजीबाई, ओम बाबू. नैवेद्य घेऊन सहपरिवार गेलं तर चालते, काय सगळं एकत्र असल्यानंतर. आणि नैवेद्य दाखवून मग पुढं संध्याकाळी पालखी निघते, त्याचंही दाखवतो काय पालखी कशी निघते, काय होते. हे आपलं पूर्ण घर आहे बघा, बाजूला सर्व परिसर. हे बंधुराज आहेत, बंधुराजांचे चिरंजीव. तर हे घर आहे, हे इथं पण रूम आहे, हे भाड्याने दिले, हे भाड्याने दिले. कारखाना आपल्या इथं जवळ असल्यामुळं भाड्याकडून मिळतात, काय अडचण नाही. कारखान्याचे बरेचसे स्टाफ बी राहण्यासाठी आहे. छोटंसं आहे आपलं घर. बाकी वरच्या साईडनं तुम्हाला कसं आहे दाखवतो.
नाही ना?
वरच्या साईडला असा दुसरा मजला आहे.
अशी गल्ली रीतिरिवाजाप्रमाणे पित्रांसाठी नैवेद्य ठेवलेला आहे. आमचे आजोबा पण खूप छान होते, लय सपोर्ट करायचे मला, लय म्हणजे लय लय जमायचं. दोन्ही आजोबा, आईची आणि वडिलांची.
पालखीतनं देव जातोय तर आपल्याला विश्वनाथ देशपांडे यांच्या घरीच त्या देवाचं स्थानापन्न आहे, बरोबर. विश्वनाथ दादा, आता पुढची कशी प्रोसेस असणार आहे काय? म्हणजे देव आता
गोडावली देवीचं मूळ ठिकाणी बाजूला आहे. बाजूला एक वर्ष आडाना आपण देव आणायला जातो. त्यानंतर शाकंभरी नवरात्र ज्या दिवशी सांगता असते त्या दिवशी यात्रा भरते. यात्रेच्या दिवशी छबिना निघतो. छबिन्याला सोनवड्याच्या ज्योतिर्लिंग देवाची पालखी येते. त्यानंतर चरणची निनाय देवीची काठी येते. त्या दोन्ही देवाची काठी आल्यानंतर आपल्या आमच्या घरातील गोडावली देवीची मूर्ती मारुतीच्या तिथं तिथं स्थानापन्न होती. त्यानंतर तिथं गोंधळ गोंधळ असतो. गोंधळ झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सर्व गावातून देवीची मिरवणूक होती. तसेच यात्रेच्या खेळण्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी कुस्तीचं मोठं मैदान असतं. त्यानंतर मैदान झाल्यानंतर सोनवड्याच्या पालखीला आणि चरणाच्या काठीला निरोप द्यायला गावकरी एका ठिकाणी जमतात आणि त्यांना निरोप देऊन यात्रेची सांगता होते.
आज आज आता किती वाजता पालखी?
आज आजचा छबिना आठ वाजता निघणार. त्यानंतर नऊ साडेनऊला ज्योतिर्लिंग देवाची पालखी येणार आणि दहाच्या दरम्यान चरणची काठी येणार. त्या त्यानंतर दहा वाजता तमाशाचा कार्यक्रम होणार. तसेच विठोबाच्या देवळात संगीत भजनाचा मोठा कार्यक्रम असतो. महाराष्ट्रातील नामांकित कलाकार जे आहेत भजनाचे ते विठोबाच्या देवळात आहेत.
अंबाबाईच्या नावानं, अंबाबाईच्या नावानं. ओके, धन्यवाद. यात्रेचा पहिला दिवस संध्याकाळी पालखी निघते. अरे बघा, तमाशाचं सेटअप लागलेला आहे एकदम. यात्रेकरी जमलेले आहेत. रंगराव भाऊ धन्यवाद फ्रंट गेटला एंट्री मारल्याबद्दल. पण ज्योतिबाला गेलेला, ज्योतिबाला गेलेला. ओके. इथं काय करायचंय, काय प्रथा आहे?
जावा तुम्ही.
मला काय पाहिजे?